नमस्कार मंडळी आज नक मध्ये भयानक आम्हाला धप्पा म्हणजे सरप्राईज होतं जे की एक पुण्याचे होते डायरेक्टर प्रोड्युसर सगळेच तर त्यांनी चव्हाण साहेबावरती गाणं लिहिलं होतं आणि रेकॉर्ड करून आणलं होतं आम्हाला गाण्याच्या शूटिंगचं तीन दिवस अगोदर समजलं म्हणजे आमच्या गावातलीच एक मुलगी आहे तर ती पण ऍक्टर आहे सिरियल वगैरे भरपूर के, भरपूर केलेलं आहे तिने तर म्हणजे ती आणि त्यांची ओळख होती तर म्हणजे आम्ही त्यांच्या घरी गेलो मग तिने म्हणजे बोलवलं की या म्हणून तुमच्यासाठी सरप्राईज आहे मग आम्ही त्यांच्या घरी गेलो लोग तर मग आम्हाला समजलं की गाणं रेकॉर्ड केले आणि पूर्ण त्याचं म्हणजे चव्हाण आहेत मेन रोल चव्हाण साहेबांचा आहे तर ती गाणं एवढं मस्त आहे ना एवढं मस्त एक नंबर आहे आम्ही ऐकलं कीच म्हणलं तो चालेल नक्की करूया आणि म्हटलं लगेच म्हणले दोन तीन दिवसांनी आपली शूटिंग आहे त्यात माझे पप्पा आहेत माझी मम्मी आहे मी आहे चव्हाण साहेब आहेत आणि गाणं एक नंबर आहे विशेष नाही गाण्याचा आपलं मराठी गाणं आणि एकदम झकास गाणे ते आपल्याला व्हायरल करायचंय व्हायरल होणारच आहे इतकं मस्त गाणं येईल त्या रविवारी येते वीस तारखेला हा वीस तारखेला रविवार आहे ते त्या दिवशी येते म्हणजे आता शूट झाले ते होतं पहिला दिवस शूटचा तर सकाळी उठून आवरून आम्ही सकाळी नऊ साडे नऊ ला गेलो इकडे शूटिंगच्या जागा म्हणजे जिमला गेलो जिम मध्ये उगं अर्धा तास एक्सरसाइज केली आणि तिथून शूटला गेलो कारण पहिले दिवस होता तर थोडा आवरा होती त्यांची सुरू तोपर्यंत म्हणलं जाऊया जिमला लास नको करायला कारण दुसऱ्या दिवशी सकाळी होतं लवकर सो जमणारच नव्हतं म्हणले एक दिवस घेऊ सुट्टी तर आमचे आमच्या गावातले म्हणजे अगोदर आमच्या इथं घरीच होती शूटिंग पण त्यानंतर चेंज झालं पावसामुळं वगैरे तर हे आमच्या गावातले तुळजीराम शिंदे सर आहेत म्हणजे माझे सर आहेत मी यांच्यापाशी ट्युशन घेतलेली तर त्यांचं त्यांचं शेतातलं घर आहे हे दिसत आहेत का समोर मोबाईलवाले ते तर त्यांचं शेतातलं घर आहे तर तिथं शूटिंगचं ठरलं तर आम्ही तिकडे गेलो होतो तुम्हाला डान्स वगैरे दिसत असेल गाणं मी आत्ताच नाही दाखवणार कारण गाणं तुम्हाला रविवारी बघायचंय त्यांनी खूप सपोर्ट केला की त्यांचं पूर्ण बंगला होता म्हणजे बघा ना तो वेगळा ते आपल्याला नॉर्मल नाहीये कोकणातून वगैरे दगड आणून तर त्याच्या समोर त्यांनी मला घर वगैरे दाखवलं खूप सुंदर घर आहे तिथंच आमचं शूट होतं तर एवढं बघा की ते सगळे आमची शूटला जेवढे होते ते सगळे जमले होते आणि पहिल्या दिवशीच होतं आमचा मटण तब्य त्याच्यावरूनच तुम्हाला कळायला असेल गाणं एक नंबर आहे गाणार काही विषयच नाही तर मग पहिल्या दिवशी मस्त पैकी आमचं शूट झालं काहीतरी पाच साडेपाच सहा वाजूस तर झालं शूट डे लाईटमध्ये शूट होतं तरी हे सगळं घर आहे काही सजवलं होतं शूटसाठी सजवलं होतं आणि एवढं मस्त गाणं ना तुम्हाला म्हणजे एक नंबर वाटेल तुम्ही आतापर्यंत जे आमचं बघितलंय का तसंच आहे म्हणजे नाही का पण खूपच ट्विस्ट आहे त्या गाण्यामध्ये पण ट्विस्ट आहे आणि एकदमच अचानकच तुम्हाला शॉक गाणे तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक मिनिट पण बोर नाही होणार एक नंबर आहे तर इकडे बाहेर सगळ्यांना सुरू होते तर माझ्या इकड मध्ये मेकअप सुरू होतो मला ही साडी मी अगोदर माझा जो तीन चार वर्षापूर्वी मी एक वेब सिरीज केली त्यात पाटलीने तर लुक होता यात पण यात तर लुक नव्हता पण तीच साडी मी वेअर केली होती या गाण्यामध्ये पण कारण ती सिलेक्ट केली होती ना तशीच साडी तर मला फोटो पाठवला होता आणि माझ्याकडे होती ती म्हणलं चालेल तीच घालूया म्हणून पेन अँड पेपर एंटरटेनमेंट असं एक युट्यूब ला चॅनल आहे त्या चॅनल वर येणार आहे तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे गाणं आलं की तुम्हाला समजेल तर लट्टा बोबाई भेटू आता सॉन्ग मध्ये बाय